लहान मुलांच्या आत्म्याचे कल्याण कसे होईल? सूक्ष्म जगतातील आत्म्यांचे कल्याण. परमशांती बापूजींच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बेहदचे बापूजी त्यांनी अखंड साधनेनंतर दिव्य दृष्टीने प्राप्त केलेले ज्ञान समग्र विश्व कल्याणासाठी प्रदान करत आहेत. परमशांती म्हणत बापूजी बालमृत्यू नंतर लहान मुलांच्या आत्म्यांचे कल्याण कसे होईल याबाबत ज्ञान देतात. लहान मुले वयाच्या तीन, चार, पाच किंवा सहा वर्षांची असताना शरीर सोडतात तेव्हा त्यांचा मोक्ष किंवा अधोगती ही त्यांच्या कर्माच्या हिशोबावरच अवलंबून असते. जर अशा मुलाचे आईवडील किंवा नातेवाईक यांनी त्या आत्म्याच्या उद्धारासाठी जर त्याला थोडे थोडे ज्ञान दिले, समजा तो चार पाच वर्षांचा आहे तर त्याचा फोटो समोर ठेवून त्याच्याशी ज्ञानाचा थोडा थोडा वार्तालाप करा आणि त्याला ज्ञान थोडे थोडे समजावत राहा. जर शरीरधारी म्हणजेच साकारी मुलगा आहे तर त्याच्या आत्म्यांवर पाच तत्वांचे आवरण आहे. पण ज्या चार पाच वर्षाच्या मुलाने शरीर सोडलेले आहे तर त्याच्या आत्म्यावर तीन तत्वांचे आवरण असते. परंतु बऱ्याच वेळेला या लहान मुलाचा त्याच्या आईवडिलांविषयी मोह असतो आणि आईचा मोह हा जास्त असतो, त्यामुळे तो आत्मा बऱ्याच वेळेला घरातच राहतो. परंतु कधीकधी शरीर सोडल्यानंतर सुद्धा कर्मबंधनात त्याला ओढत असतात. काही आत्मा त्याच्यावर प्रभाव टाकून तू आमच्यासोबत चल असे म्हणतात, तर काही चांगली आत्मा मदत देखील करत असतात. परंतु प्रत्यक्ष ज्ञान हे सूक्ष्म जगतामध्ये कुणापाशी नाही आणि बेहदचे परमज्ञान तर कुणापाशीच नाही असे बापूजी म्हणतात. जर या लहान मुलाचा फोटोजवळ बेहदच्या परमज्ञानाचा व्हिडिओ लावला आणि त्याला सांगितले की हे ज्ञान तू हळूहळू ऐक, ज्याप्रमाणे शरीरधारी मूल ज्ञान ऐकते त्याप्रमाणेच हे मूलसुद्धा ते ज्ञान ऐकेल आणि समजावून घेईल. हळूहळू तुम्ही समजावत राहिला तर त्याप्रमाणे ते ज्ञान ऐकेल, त्याच्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही. याप्रमाणे जर बेहदचे ज्ञान दिले तर त्याचे बेहदचे कल्याण होईल. जर तुम्ही प्रेमाने त्याच्या फोटो जवळ ठेवला आणि त्याला आपल्या जवळ बोलवले तर तो नक्की येईल. त्याला कितीही कर्मबंधन असले तरी तो कुठेही जाणार नाही. तुम्ही तुमच्या योगबलाने आणि प्रेमाने त्याला नक्की खेचून आणाल, त्यामुळे त्याच्या आत्म्याचे कल्याण होईल. बेहदच्या ज्ञानाचा ऑडिओ त्याला दररोज ऐकवा, त्यामुळे त्याचा आत्मा हलका होईल आणि त्यामुळे ज्ञान इमर्ज व्हायला वेळ लागणार नाही. जरी तो बेहदच्या नऊ लाखमधील आत्मा असेल तर ते ज्ञान ऐकत राहील आणि घराच्या बाहेर देखील जाणार नाही. दिवसभर त्याला ज्ञान ऐकण्याचीच इच्छा असेल. त्याच्या आजूबाजूला जर कोणी इतर आत्मे असतील तर त्यांनासुद्धा ते ज्ञान तो हळूहळू समजावेल आणि घर हे सूक्ष्म जगतातील आत्म्यांचे ज्ञान घेण्याचे एक चांगले ठिकाण बनेल.
अशा प्रकारे कोणत्याही आत्म्यांचे हवन करून त्यांच्या फोटोद्वारे त्यांना आवाहन करा. ते आत्मे फोटोमध्ये येऊन ज्ञान ऐकतील आणि जर ज्ञान ऐकायचे नसेल तर निघून जातील. तुम्हाला हे समजेल की तो आत्मा निघून गेलेला आहे आणि जर ते ज्ञान ऐकणारे असतील तर नक्कीच ते ऐकतील. बापूजी म्हणतात, मी स्वतः बघितलेले आहे की बरेच आत्मे त्यांच्या परिवाराबरोबर इथे येतात आणि ज्ञानाचे व्हिडिओ ऐकतात. ते मदत करून त्यांना इथपर्यंत सुद्धा घेऊन येतात आणि ज्ञान ऐकतात, परंतु मायेच्या बंधनाने आत्मे निघून जातात. माया न येण्यासाठी आत्म्याला सतत समजावणे गरजेचे आहे. मायेचे ज्ञान देणे गरजेचे आहे. माया भटकवते आणि दुर्गती करविते. मायेपासून वाचणे खूप गरजेचे आहे. बापूजी म्हणतात की आता अंतिम समय जवळ आलेला आहे. जे आपले भाग्य बनवू इच्छितात त्यांनी आपला देह आणि देहाच्या संबंधित नष्टोमोहा होणे, आसक्ती सोडणे गरजेचे आहे. नष्टोमोहा होऊन आत्म्याचे भाग्य बनणे आणि मोह ठेवणे या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जर एखादा आत्मा चांगला असेल आणि जर तुम्ही त्याचे भाग्य बनवू इच्छित असाल तर बनवू शकता. बाकी इतर आत्म्यांना हे ज्ञान समजणार देखील नाही आणि त्यात वेळ आणि एनर्जी वाया जाईल. परंतु जर एखादी आत्मा खूप दुःखी असेल आणि तुमच्या आसपास असेल तर त्याला ज्ञान द्या की आता विश्व परिवर्तन होणार आहे. असे लोक आणि सूक्ष्म जगतातले लोक तसेच काही छोट्या मुलांचे आत्मे हे ज्ञान समजतील तर तुम्हाला आणि त्यांना हेल्पलाईन मिळून जाईल. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।